हाय फ्रेंड्स, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी ऑनलाईन एक पार्सल मागवलेलं आहे. जे पार्सल मी मागवलेलं आहे ना ते प्रत्येक लेडीजसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. मी हे पार्सल पहिल्यांदाच मागवलेलं आहे. तुम्ही म्हणाल हे प्रमोशन वगैरे करते, तसं काही नाही आहे. मी असंच मागवलेलं आहे स्वतःसाठी, कारण की आपले पंधरा दिवस झालं की लगेच ॲब्रो वाढतात आणि लगेच आपल्याला ॲब्रो कट करायसाठी जावं लागतात आणि त्रास देखील खूप होतो. त्यासाठीच मी ऑनलाईन एक पार्सल मागवलेलं आहे. तर सुरुवातीला ते येतं का नाही तेही आपण चेक करूया, कारण की हे पार्सल आहे मीशोवरचं, खूप कमी किमतीत मला हे भेटलेलं आहे. तर चला आपण घेऊन येऊया ते पार्सल आणि कसं काय निघते मी तुम्हाला त्याचं रिव्ह्यू देते.
तर मी पार्सल घ्यायला आलेले आहे या दादांपाशी. तर पार्सल मी घरी घेऊन आलेले आहे. पार्सल घेताच लगेच खुशीनं माझ्या हातातून ओढून घेतलेलं आहे, कारण की तिलाच ते पार्सल ओपन करायचं आहे. घरी कोणतं जरी पार्सल आलं ना तिलाच अगोदर ते ओपन करायचं असतं व त्यामध्ये बघायचं असतं की काय आलेले आहे किंवा काय नाही. ती खूप खुश होती पार्सल ओपन करताना. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला हे आलेले आहेत ॲब्रो रेझर. तर हे यांनीसुद्धा तुम्ही ॲब्रो करू शकता किंवा फेसवरचे जे हेअर असतात ते सुद्धा तुम्ही क्लीन करू शकता. मी काय करत नाही, मी जास्त करून ॲब्रोच करते. त्यानंतर सेम जसं मागवले आहे ना सेम तसंच आलेलं आहे. एकदम युनिकॉर्न कलर आहे, तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आहे. चार्जर वगैरे पण आलेले आहे याची पिन आणि ॲब्रोचे एक हे आलेलं आहे रेझर आणि ट्रिमर तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आहे. त्यानंतर त्यामध्ये लिहिलेलं होतं की सुरुवातीला चार्जिंग करूनच यूज करावं. चलत होतं पण म्हटलं थोडं चार्जिंग करावं आणि नंतर यूज करावं. त्यानंतरही त्यामध्ये मी टाकलेलं आहे ॲब्रोचं
रेझर. जर आपण बाहेर ॲब्रो करायला गेलो ना ती चाळीस रुपये आपले ॲब्रो करायला जातात. तर आजपासून मी घरीच ॲब्रो करणार आहे.
माझे ॲब्रो खूप वाढलेले आहेत. तर चला आज आपण यानेच ॲब्रो कट करून घेऊया. मला खूप भीती वाटत होती पण मी साहस करून ते ॲब्रो कट करायला सुरुवात केली. सुरुवातीला तुम्ही हातावरचे वगैरे केस कट करून पहा, नंतर ॲब्रोचे केस कट करा, कारण की किती काय केलं तर ते मशीन आहे. त्यानंतर मी हेअर मस्त असे कट होत होते आणि आज मी घरीच बिना त्रास होता माझे ॲब्रो केलेले आहे. खूप मस्त माझे ॲब्रो कट करून झालेले आहे. तर याचा नक्की उपयोग होतो. जर तुम्हाला मागवायचा असेल तर मागवा, खूप सुंदर आहे.
तर खूप छान असं ट्रिमर आहे, तुम्ही देखील याला ऑनलाईन परचेस करू शकता. तर जास्त किंमत नाही आहे याची, दोनशे बत्तीस रुपये किंमत आहे. तर तुम्ही देखील घ्या. आज तर मी घरीच ॲब्रो केलेले आहे मस्त असे, ते पण बिना त्रास होता, त्यामुळे खूप आनंद होत आहे. तर बाय बाय.